चल, दोन मिनिट राहिले, चल.
थांबले तुमचे. हा, शाबास, चल बरोबर आहे.
चल सौर्या, सौर्या, हॅलो सौर्या. सागर चिटकून बरोबर, चल पुढे तसा.
एक एक पाय, एक एक पाय, हा.
चल मयूर, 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 चल मयूर, चल मयूर, चल शाबास.
डोकावरून हात बघले.
शाबास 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 शाबास, चल शाबास शाबास.
चल चल मागे चल. हा.
ए मट्टा उभा राहिले. चल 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 चल, घे उठून घे, चल.
जंप करायची, जंप करायचं बाळा. हा, जंप करायची, चल चल, टाइम नाही घालवायचा तुझ्यावर खर्ची.
सौर्य, बोट सोड.
हा, ये ये ये, शाबास, चल बरोबर, शाबास शेडगे, चल.
चालव चालव बाळा, बाला तुला स्कोर करायचा आहे. चल आप्पा, आप्पा, चल, द्यायचं ना, चल चल चल, हा शाबास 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 शाबास, चालू चालव चालव चालव. कंबरात घालायची, कंबरात घालायची. हा हा, शाबास शाबास, उठ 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 उठ, चल पुढं, चल पुढं, चल पुढं, शाबास.
शाबास शेडगे, चल उभा राहिला, अजून निघाला शेडगे. शाबास, शाबास.
चल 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 चल, मट्टा करे. चालो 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 चालो, शाबास. चल डुबल. ए मान खाली घालून सोम, चल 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 लवकर, चल लवकर. चालू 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 चालू, शाबास. माग सर नको, माग सर, फिटू बरा जागेवर, हाल नको त्याला. चल शाबास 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 शाबास, चल रे आप्या, बोट सोड. बाला स्कोर करता तुला, तुला करता स्कोर, चल शाबास. वड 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 वड, चल चालू चालू चालू. डुबले, आलो माग पुढं.
हा, मानेला इसके दे. हा, इसके दे. हा, गोल फिरव.
शाबास शाबास शाबास, चल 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 चल, शाबास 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 शाबास. गावलं परत कर गाव, शाबास. उठ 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 उठ, वड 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 वड, शाबास. हलवायच माग पुढं, हलवायच माग पुढं, चल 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 चल, हा चल सौर्या, सौर्या, चल चल, शाबास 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 शाबास. माया चल, माया चल, माया चल, टाक मत नीट, शाबास. चल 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 चल, शाबास. नांगरे फिट उभा जागेवर नांगऱ्या. चल, होतोय होतोय होतोय, चल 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 चल, शाबास शाबास, चल चल, हात फिर, हात फिर, हात फिर, हात फिर, हात फिर, फिरायचा हात, शाबास शाबास शाबास, हां शाबास, चल. शाबास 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 शाबास. हात फिर, हात फिर, हात. चल सावऱ्या, सावऱ्या, चल.
एका पायाने पुश, पुढच्या पायाने पुश. शाबास, काय नाही काय नाही.
चल आज चल आज चल आज चल आज चल आज चल चल चौधरी चौधरी चल. शबास शबास, शेंडगे चल, शेंडगे चल, शेंडगे चल, शबास.
चल, बरोबर आहे बाळा, काय नाही काय नाही बेटा.
चल कोळेकर कोळेकर चल चल चल, हॅलो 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 हॅलो, चल माग पुढं.
बरोबर आहे तेजा, हा ये. बरोबर आहे तेजा, हा उभं करा तेजा, उभं करा. काय नाही काय नाही, उभं करायचं.
चल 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 सागर सागर चल, सागर चल. सागर स्कोर ना दोघाचा पण, चल. चल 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 चल, शाबास शाबास सागर चल चल नागर नागर चल, नागर चल, नागर चल, नागर चल.
हा बिर्या.
शाबास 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 शाबास. सागर लास्ट दोन घ्यायचे. शाबास
डेंजर ठेव तिथं, डेंजर. हा पक्का टाक.
शाबास. पाडत पाडत चल चल, एक चकधर मुळीला पाहू चल. हा एक लेंग घाल, पांढ उठून झाले ते का? घुटना ठेव की साईडला, बस तर नीट. टाक टाक, बसो खाली, बसो खाली. शाबास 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 शाबास.